नमस्कार, Jay Hind News मराठी चॅनलवर आपले स्वागत आहे. मी दयानंद वाघमारे, बिनधास्त बेधडक बातम्यांसाठी. अहमदपूर विभागीय कार्यालयासमोर आपल्या विविध मागण्यांसाठी दिनांक 13 ऑगस्ट पासून आमरण उपोषणाचे उपोषणार्थी न्याय मागण्यासाठी प्रशासनाच्या दारात तंबू ठोकून बसले होते. बौद्धनगर येथील बौद्ध विहाराच्या जागेवर शरद शिवाजी बनसोडे यांनी केलेले अतिक्रमण तात्काळ काढण्यात यावे यासाठी चंद्रकांत जाभाडे व राहुल गुळवे साखळी उपोषण करताना दिसले, तर दुसऱ्या तंबूत वसंतराव कदम यांनी बौद्ध विहाराच्या जागेत शरद बनसोडे यांचे अतिक्रमण असल्याचा मुद्दा घेऊन प्रशासनाची दिशाभूल करीत असल्याच्या निषेधार्थ बौद्ध विहाराच्या अभ्यासिकेसाठी अतिरिक्त निधी मंजूर करावा आणि शरद बनसोडे यांना अतिक्रमण यादी क्रमांक 267 चा कबालनामा द्यावा या मागणीसाठी आमरण उपोषणाचे हत्यार उपसले. प्रशासन यावर काय तोडगा काढत आहे यावर सर्वांचे लक्ष लागून आहे. काही दिवसापूर्वी महात्मा फुले विद्यालयात झालेल्या कथित मारहाण प्रकरणात कांबळे हे माझ्यावर पोलिसांकडून अन्याय होत असून माझ्यावरचे गुन्हे मागे घ्यावे व मला व माझ्या बहिणीला झालेल्या त्रासाबद्दल मारहाण करणाऱ्या शिक्षकांचे निलंबन करावे या मागणीसाठी व्हीएस पॅन्थरच्या तालुका अध्यक्ष आदित्य गुळवे व व्हीएस पॅन्थरच्या पदाधिकाऱ्यांसह बेमुदत आमरण उपोषण सुरू केले. स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला पोलीस निरीक्षक भुसनूर व जनप्रबोधन आंदोलनाचे नेते सुप्रिय बनसोडे यांच्या मध्यस्थीने उपोषणे तात्पुरते स्थगित करण्यात यश मिळाले आहे. अशाच नवनवीन बातम्या व अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा Jay Hind News मराठी. सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.